वरती या. पैसे पैसे मग वरती या. जायचं कधी? कधी जायचं? नुसतं देऊन येणार ना? देऊन येणार ना लगेच? नाही ना आले मग बघा काय. लगेच आले नाही ना मग बघा. बघा तुम्ही मग. बघितलं ना, असं असतं. आम्हाला देवरोडला जायचंय शार्वीला. शार्वीसाठी आहे ना मला घागरा आणायचा दांडियांचा, कारण काय होतं खाली ना सगळ्या पोरी घालतात आणि हाऊस म्हणून आणायचं आहे मला. त्यांना म्हटलं आपण जाऊन येऊ, तर ते बॉल घेऊन खेळायला गेले. मला म्हटले मी लगेच येते. आता बघू कधी येतात कधी नाही.
समोरूनच उभा करा दादा, समोरूनच उभा करा या साईडने.
आम्ही युट्यूबर आहे.
हो बघा
हा शार्वी कशी दिसती?
हो.
छान वाटतंय ना?
मस्त एकदम.
आरशा पुढे उभी कर तिला.
हा, आरशी उभं पुढे उभं कर, बरोबर.
वा छान आहे का? छान आहे,
इथे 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 या, इथे या.
असं पण बांधून घेऊ, बांधू शकता ते असं नाही का?
शार्वी इकडे ये बाळा, इथे इथे बघ कशी दिसती तू.
खाली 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 सोडा, खाली सोडा.
छान आहे का?
आण इकडं, इकडं आण तिला.
जा.
या बाळा, आरशात बघ, आरशात.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
हा.
वाव
चल पुढं चल.
ए, दुपट्टा घे, दुपट्टा घे, दुपट्टा घे,
कशी दिसती?
दुपट्टा घे, दुपट्टा. हा, आता बघ
छान आहे, छान आहे का? इकडे बघ, समोर बघ, समोर बघ. शार्वी बघ, शार्वीने बघ काय घातले. वाव
कोण किधर है, कोण कोण है तो नहीं है
वा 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 छान.
छान वाटतंय ना?
चला घ्यायचा ना भाभी?
ये हिरो, ये हिरो सोने का है.
शार्वी घ्यायचा? ए बिलू घ्यायचा का?
घ्यायचंय तुला?
नाही घ्यायचा? आता का दुकान फिरते का?
इकडे चल. घ्यायचं का?
ये बावीस ये साईज काय बावीस आहे.
छान छान आहे, छान आहे ना? उभी राहायचं.
आणि
बघू जरा मागं बघू.
वीस नंबर. कसं वाटतंय? छान ना? नाही काढायचं नाही, ते काढायचं नाही.
तू कर छान, तू कर शार्वी छान.
छान आहे ना?
वाटरा पीना ही हम लोग.
मस्त.
कोणता?
थोडी लुक येणार
नाही नाही, इथं गॅप राहतो उलट.
इथं ना, कमऱ्यात ना काय नाही प्रॉब्लेम.
हा
नाही छान नसला दिसला असता ना, आम्ही स्वतःच बोललो असतो तुम्हाला घेऊ नका म्हणून.
कोणते घ्यायची शार्वी?
छान दिसतोय त्याचं नाही काय, इथं गॅप राहतोय थोडा आणि इथे थोडस टाईट वाटतंय ते. मग अठरा बरोबर बसला.
ही घालून बघायची.
ती वीस नंबर आहे ना, पण म्हणता
हा किती आहे?
वीस नंबर आहे.
तुम्ही
वीस आहे ना मग.
वीस घातला होता ना आपण पहिले वाटतं.
घागरा लय मोठा होतोय वीसचा.
थोडी फोल्डअप करून घ्या ना मग. थोडी फोल्डअप करून घेतलं तर काय नाही, नॉट आहे ना.
अठरा एकदम व्यवस्थित आला असता.
आहे ना काय शंकर, इतना चाहिए माल और भी.
कितने से?
हाँ वो जम्बो में कैसा तो एक ही आइटम बेचा क्या ना इसमें का?
नहीं ये क्या मैं तो नहीं बेचा, मैं एक ही बजे छब्बीस नंबर का कितने पीस आएगा इसके अंदर?
समझ रहा नहीं यार, माल कैसे नहीं है सलीम भाई, इसमें का अठारह नंबर बेचे क्या?
एक एकच पीस आहेत का?
बीस है हाँ ना, एक एक पीस.
कल मैं चौबीस नंबर का बेचा एक पीस.
शार्वी शार्वी अठरा
ए भाई साहब अरे हमने
हम्म?
नंबर नाहीये.
अरे मैं वही तो बोल रहा है.
भेज दिया है क्या पीस है?
अठरा आहे का?
हाँ आता याला पण घालून बघ एक जरा एकदा.
भेटला शार्वीचा ड्रेस भेटला.
मैं तो बोल रहा अठारह सवेरे लगायला और तुम लोग बोल रहे यार अठारह वो बीस है.
शार्वी भेटला अठरा नंबर. हा
वो सलीम भाई यार
बघू ते
तोच
कोई काम
सोळावाला कुठे
घ्यायचा ना,
नहीं है, मगे में रहा है किधर.
क्या हुआ? ना ना अन्ना
तो लय फिट होईल नंतर, बसणार नाही.
तो बघू नंतर.
नाही नाही ओके ओके नाही आता बरं झालंय, मोठी भेटली.
हे घालणारच घालायचंच कामाचं नाही
नाही नाही पुढल्या वर्षी डायरेक्ट.
पुढच्या वर्षी बी नाही घालायचं कामाचं, लगेच दुसरी पुढच्या वर्षी नवीन.
बापरे,
गेल्या वर्षी तर तसंच आहे.
अपना एम एम चक्कर एल बसले.
तवाच वाढला घुंगरू झालं, तो वाढला घुंगरू.
राहू दे, राहू दे,
नाही ते ह्याची धागाची गाठ निघाली.
नाही नाही राहू दे, काय नाही. एक मिनिट उभं कर. द्यायचं का? ओके टाकायचं. हा तुझ्या तुझ्या दीदी धरा ना ताई,
का ओ तिला धर दोन मिनिटं.
जाणू तिला सर
सोडू नका असं डायरेक्ट तिला. हा बघ,
वरूनच घाला भाऊ तुला डायरेक्ट,
वरून घालायची, वरून घालायची.
वरून घाला तू.
हात काढ, हात काढ, हात काढ. बरोबर आहे ना?
जाणू तिला मागं पकडा.
ब्लाऊज सेमच आहे दादा, ब्लाऊज सेमच आहे.
नाही नाही धरून काय हम्म? फरक नसती जास्त त्याच्यामध्ये. हे बघ आता अठराची घातली, अठराला पण गॅप येणार कमरात.
येतोयच ना?
हा
हा येतोयच.
सेम आहे, काय फरक नाही, फक्त एवढी एवढी हे लेंथ लेंथला फरक असते, बाकी हे तर सेमच असेल.
काय लगेच काढायचं? <laughs> अजून तर घातलंच नाही.
तिला पकडा.
शंकर रस्सा साईड में डाल द्या.
नाही.
काढायची.
एक मिनिट.
उगाच एवढं एवढसा फरक आहे, अर्धा इंचाचा फरक आहे.
हा मग कशाला ती अल्ट्रा वगैरे करायची, एक वर्ष वापरले तर बस झालं ना.
हा ना लय मोठं आहे. राहू द्या राहू द्या.
हा दीदी
मागच्या वर्षी आपण पडला जाऊ दे, आपण परत ठेवतोय तसंच.
ओके ना?
कोणाला देतोय काय माहिती ते.
म्याव, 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 म्याव. कसे आहे?
हे छान आहे.
छान आहे, चांगली. हा देतो.
आवडला तुला?
किती दादा याचं काय?
बघ घुंगर नाही झाला का तेव्हा?
हे छोटी आहे ना, परफेक्ट बसायला पाहिजे.
ती मोठी ठेवणार आहे.
ही अशी वस्तू आहे ना, दीदीला बसलं ना तरी मजा येणार ते बघायला पण.
तिला आयला तर घुंगर उचलायला.
ऐ.
चल इकडे. कुठे चालले?
हे हे बघ, हे घेतलं बघ तुला.
बाकीचे हे तिथे नको काढू दे, हे नको काढू, नंतर काढायची ते.
काल न्यायला मला त्यांना रेट तर सांगितलं.
हा
काहीतरी लावा व्यवस्थित.
रेट नाही करत,
पाच वर्षाच्या पुरेचा तुम्ही कमी मध्ये दिलाय. कालच कालच.
रेट नाही करत आहे, रेट नाही आपल्या इथं, रेट नाही करत.
नाही नाही मग हा आता ही दीड वर्षाची आणि सहा वर्षाचा मुलीचं पाच वर्षाचं तेवढाच रेट ना?
सेम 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 सेम. तिला तरी पडत.
खाली टाक, खाली टाक.
अजून काय बघायची ना?
नाही, व्यवस्थित करून द्यायचा.
एकदम व्यवस्थित आहे काही.
चल बाळा.
ये.
<laughs> या बेबीचे कपडेच काढून घेतले. <laughs> याचे कपडे कुठे गेले?
कपडे घालायचे आता याला. बाय.
शार्वी, शार्वी, डान्स कर, डान्स कर, डान्स कर. कशी डान्स करते. डान्स कर, डान्स कर. पाय बघ कशी कर. झालं, नाहीच खेळून दिलं बघितलं ना पोरांना. शार्वी कुठे गेली? कशी थांब बसली, डोकं बघायचं. मान कशी करे बघ. हो ताई, सोडा खाली, खाली सोडा. शार्वी कर. लागले तिला दांडी.